Absolutely free.
जानेंगे Poco M seven five G आपको एस एस मोबाइल में कितने में मिल रहा है?
एकदम स्वस्तामध्ये भांडी देते. एक प्रोडक्ट तीस रुप तीस रुपयाला आहे. हे गाड्या वगैरे सर्व आहे तिथे. हे बघा, हे विरार वेस्टला आहे, स्टेशनच्या बाजूलाच अगदी. ओमकार इकडे आहे.
हा, साडेतीन.
काचेची भांडी, सर्व स्टीलची भांडी.
दाखव इकडे, कॅश टाक.
हे भांडी बघ मस्त, युट्यूबवर टाकायसाठी.
इकडं खडपा नाही.
Only thirty rupees one product. Chairs, teddy. स्वस्तामध्ये आहे सर्व इथे. डबे वगैरे. इथे भांडी आहेत.
याच्यामध्ये इकडे घ्या.
Low price budget are steel भांडी. कितीला आहे ते? एक प्रोडक्ट एकशे तीस रुपयाला आहे. सुनील कुठे गेला? हा सोनू.
सुनील, इकडे पण आहेत बालड्या वगैरे, इकडे पण आहे, डबे वगैरे आहेत सर्व. सोनू काय घेतोयस काय? आता तात्या आमच्या इकडे शॉपिंग करतोय. सर्व इथे वायफर वगैरे सर्व तीस रुपयाला आहे, एकदम स्वस्त्यामध्ये मस्त आहेत प्रोडक्ट. काचेचे कप किती रुपये आहेत आता हे?
हा बरा आहे ना, तीनशे रुपयाचे बरं आहे. तीनशे रुपये आहे याची प्राइस, तीनशे रुपये. काय दुकानाचं नाव काय?
नंतर दाखवूया बाहेर. काचेचे कप वगैरे सर्व भांडी तिथे स्वस्त्यामध्ये. टॉर्टॉइज, गौतम बुद्ध. हे बॉटल बघ आता कशी आहे.
ते उद्या ह्या जाणार आहे का देणार आहे?
हा बघ, हा बघ, हे हा बघ, हा शर्ट, हा बघ,
उद्या ह्या जाणार आहे गावात.
कुठला?
हा शर्ट, हा बघ.
छान आहे.
यानी कि Poco M seven five G आपको एस एस मोबाइल में कितने में मिल रहा है?